मेघालयाच्या शिलाँगमधून एका माजी सैनिकाला अटक करण्यात आलेली आहे. कारण आहे वाघाच्या शिकारीचं. अजित राजगोंड याला राजुऱ्यामधून अटक करण्यात आली होती. त्याच्यासोबत 5 महिला आणि तो अशा 6 लोकांना अटक करण्यात आली होती. या सगळ्यांची वनकोठडी घेतल्यानंतर असं माहीत पडलं की हे जे सगळे वाघांचे अवयव जे आहेत ते शिलाँगच्या एका ठिकाणी एका व्यक्तीला पाठवले जात होते आणि त्या दोघांच्या ट्रान्झॅक्शनमध्ये जवळपास 50 ते 60 लाखाचं ट्रान्झॅक्शन दिसलं आहे. त्याच्यामुळे वन अधिकाऱ्यांनी या सगळ्या तपासणी चौकशी केली आणि हा सगळा उघडकीस आलेला प्रकार आहे आणि शिलाँगमधून या माजी सैनिकाला अटक करण्यात आलेली आहे. यासोबतच अजित हा जवळपास 8 ते 9 महिन्यापासून हा राजुरा येथे वास्तव्याला होता. एका झोपडीमध्ये तो काही शोपीसचे वस्तू विकत होता. त्याच्यामुळे त्याच्यावर कोणी लक्ष गेलं नाही. पण त्यानंतर जेव्हा त्याला संशयित म्हणून पकडलं गेलं आणि त्याच्याकडून झाडाझडती घेतली आणि त्याची तपासणी केली तर त्याच्या झोपडीच्या ठिकाणी काही वाघांचे अवशेष मिळाले, जे प्रयोगशाळेत पाठवले गेले, त्या अवयव पाठवले गेले आणि ते वाघाचे असे निघालेले आहे. त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण उघडीस आलं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये अशा एका माजी सैनिकाला अटक झालेली आहे.
ॲक्च्युअली 25 तारखेला आम्ही जे आरोपी पकडले होते तर त्यांच्या कॉल डिटेल्सवरून थोडी माहिती अशी मिळाली की यांचा संबंध जे काही शिलाँगमधून आम्ही लाल निसून या व्यक्तीला पकडलेला आहे तर याच्याशी त्यांचं काही संभाषण झाल्याचं आम्हाला आढळलं. तर आमचं असं आहे की बँकेच्या थोडे ट्रान्झॅक्शन पाहिले असता असं आढळून येतं आहे की बाबा यांनी काहीतरी फायनान्शियल ट्रान्झॅक्शन या दोघांच्यामध्ये झालेलं आहे. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाघाचे जे काही कातडी असेल किंवा त्याचे बाकीचे पार्ट्स असतील याला चायना असेल किंवा म्यानमार या देशांमध्ये खूप मागणी आहे. तर आमचा असा एक अंदाज आहे की बाबा हे व्यक्ती आहेत जे आम्ही जे आरोपी पकडलेले आहेत यांनी जे काही कृत्य केलेलं असेल तर याच्यातून मिळालेला जो मुद्देमाल आहे तो हे लोकांनी त्या ठिकाणी सप्लाय केलेला आहे. तर आम्हाला असं वाटतं की मग त्याच्यासाठी आम्ही एक टीम गठीत केली होती. श्री आनंद रेड्डी जे आहेत उपसंचालक ताडोबा कोर यांच्या अंतर्गत 3 सदस्यीय टीम केली होती. ही टीम आमची या इनपुट्सवर जाऊन तिथं जे WCCBचं नेटवर्क आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना पुढील चौकशीसाठी आज सकाळी राजुऱ्यामध्ये आणलं 31 तारखेला आणि इथं JMFC कोर्टामध्ये सादर करून त्यांची पुढील चौकशी जे काही धागेदोरे आहेत ते ओळखण्यासाठी किंवा ते पुढं शोध घेण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी FCR remand घेतलेली आहे. ती 4 तारखेपर्यंत आम्हाला मिळालेली आहे.
यासोबतच जवळपास असं म्हणजे संभावित आहे की या इतका मोठा ट्रान्झॅक्शन आहे त्यामुळे जवळपास 5 ते 6 वाघांची शिकारी झाली असावी असा संशय बळकावला आहे. त्याच्यामुळे आता या पुढील तपासामध्ये एक मोठं शिकारीचं प्रकरण उघडीस येणार आहे. हैदर शेख, news18 lokmat, Rajura, Chandrapur.